निराधार योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना दोन महिन्यांपासून बंद असल्यानं वृद्ध नागरिक त्रस्त. जिल्हाधिकारी साहेब आमचं मानधन सुरू करा. आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर जालना शहरातील संजय नगर, निळकंठ नगर तसेच इतर प्रभागातील शेकडो नागरिकांनी, महिलांनी, वृद्ध नागरिकांनी जालना जिल्हाधिकारी याच दालन गाठत त्यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचला. यानंतर या सर्व लाभार्थ्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत आमच्या श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, निराधार योजना याचं दर महिन्याला मिळणारं मानधन मागील एक एक दोन दोन वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून आम्ही अगोदरच वयोवृद्ध असून आम्हाला औषध गोळ्या आणण्यासाठी या मानधनाचा फायदा होतो, मात्र हे मानधन मिळत नसल्यानं आमची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली. त्यामुळे संदर्भात आम्ही संबंधित तहसील आणि संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देतात. आज कंटाळून आम्ही जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांची भेट घेत त्यांच्या पुढे तक्रारीचा पाढा वाचून आमच्या अडीअडचणी सांगितल्या. त्यामुळे साहेबांनी सकारात्मक उत्तर देत येत्या काही दिवसात सर्व मानधन सोडत सुरू होईल अशी ग्वाही या प्रसंगी दिली असल्याची माहिती संबंधित लाभार्थ्यांनी दिली आहे.
आई आज कलेक्टर साहेबाकडे आले होते, काय विशेष?
आता काय विशेष म्हणजे आमच्या पगारी बंद झाल्या, पगारी बंद झालेल्या आहेत. आमचे सहा सहा महिने झाले म्हाताऱ्या माणसाच्या पगारी बंद झाल्या. वरून कार्ड बंद पडले, कोणाचे कोणाचे थंब येत नाही, थंब येत नाही म्हणून पगारी देत नाहीत आम्हाला. पुढे बँक हिंडलो, पुन्हा जुनी तहसील नवी तहसील राहिलं तर औरंगाबादला जाऊन आलो. मग म्हाताऱ्या माणसाला तर औषध आहे, गोळ्या आहे, काही खाणं आहे, काही हाय, जरी नातू आहे पंतू आहे सगळे, पण कोण एवढे करतो आताच्या कलियुगामध्ये? म्हाताऱ्या माणसाला लागत नाही काही खायला. देव आहे, धरम आहे, गोळ्या आहेत. महिन्याला मला दहा रुपया दहा हजाराच्या गोळ्या लागतात. तीन दवाखाना कलावतीत मी हमेशा जात असते. सांगा मग आता काय करायचं? आमची पगारी चालू व्हावी यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसकडे आलतो.
काय म्हटले कलेक्टर साहेब?
कलेक्टर साहेब म्हणजे होईन तुम्ही, आम्ही असं असं करतो म्हणजे तहसीलला तहसीलदाराला धाडतो तिथं आणि कॅम्प तुमचा प- हे करून घेतो म्हणजे होईन तुमचं काम.
काय नाव आहे?
माझं नाव पार्वतबाई जनार्दन जाधव, संजय नगर जुना जालना.
ताई काय सांगाल, कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या, काय तक्रार?
अं, मला म्हणजे माझ्या घरचे वारून तीन वर्ष झालेत. अं, मला काही निराधार पगार नाही आणि कोणतीच सरकारी ल- योजनेचा लाभ नाही मिळत. आणि त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबामध्ये दोन मुलं एक मुलगी आहे आणि अं, निराधार पगार मला चालू व्हावे यासाठी मी अं, कलेक्टर साहेबांकडे आले होते आणि अं,
आणि याच्या पहिले तुम्ही कुठं तक्रार दिली किंवा कोणाकडे काही मागणी केली का?
हा, तहसील तहसीलमध्ये दोन तीन वेळेस फॉर्म वगैरे भरले, पण ते काय आलेले नाही. त्यांनी मला दोन वेळेस पोच पावते दिलेले आहेत, पण त्याचा काही मला लाभ भेटला नाही. दोन तीन वेळेस चक्कर मारलेली, आज या उद्या या, त्याच्यामुळे ते मी काय आता अं, ते काही न- निर्णय असा घेतला की कलेक्टर ऑफिसलाच अं, यावा आणि तिथं बोलावं.
काय नाव तुमचं?
अं, सिंधू राजेश सुवानमारे.
आई आज कलेक्टर ऑफिसला आले होते, कसं काय?
आमच्या पगारी बंद झाल्या म्हणून कलेक्टर साहेबाकडे आलो होतो. दोन्ही तहसीली हिंडून हिंडून इथं आलो. आमच्या पगारी चालू करा म्हणून इथं आलो.
मै
काय म्हण
आणि आम्ही मग कॅम्प पाठवू, मग तुमच्या तिथं सारे येतील जमा करून सनी मग तुमचे नावं घेऊ आणि तुमच्या पगारी चालू करू.
हा. या अगोदर चालू होती का पगार? मानधन चालू होतं का?
हा, होती.
किती महिन्याला भेटतं मानधन?
अं, दोन महिन्याला, तीन महिन्याला दीड महिना दिला.
किती भेटतात? दीड हजार रुपये. आता किती दिवस झाले बंद आहे?
आता मग आपल्याला झाले तीन महिने.
हम्म.
हम्म.
काय कारण, काय बंद आहे?
आले नाही, सांगितलं नाही, सांगितलं.
काही सांगितलं का साहेबांना काऊन बंद आहे? काय म्हटले साहेब मग?
हम्म. येईन येईन म्हणे. मग गगन जवळजवळ पाहिलं तर आली नाही पगार. मग इथं आलो,
बँकेत गेले होते का?
बँकेत गेलो.
काय म्हणते बँकेतले साहेब?
ते म्हणे तहसीलला जा.
हम्म.
तहसीलला गेलो, मग इकडं आलो पदरून सनी.
काय म्हटले साहेब मग?
काय म्हणे येऊ म्हणे तिथं पंप पाठवू.
काय नाव आहे आई तुमचं? नाव काय?
ठकूबाई तुकाराम चोर मारे.
आमचे साहेब वरून पाच वर्षे झाले, दोन तीन ठिकाणी कागदपत्राची केली मी तयारी, पण एकाही ठिकाणी काही झालं नाही. असं वाटतंय पगार चालू झाली पाहिजे आपल्याला. विधवा महिलाला तर असतेच ना पगारी, पण आपल्याला झालीच नाही अजून चालू, त्याच्यामुळे इथपर्यंत यावं लागलं आम्हाला.
या संदर्भात तुम्ही तहसीलला, संबंधित विभागाला अर्ज वगैरे केलेत का अगोदर?
हो, तहसीलला करेल, पण तरी पण झालं नाही.
हम्म.
तहसीलला म्हणजे असं दुसऱ्या जवळ गेल्या करू म्हणतात, होईल म्हणतात, पण झालं नाही अजून.
काय म्हणतात ते?
किती वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय?
फक्त दोन वर्षापासून, त्याच्या अगोदर नाही केलं. दोन वर्षापासून कागदपत्र दिले, पण ते काय आपलं झालंच नाही. म्हणून आता ते भाऊ आले, ते म्हणे चला म्हणे आपल्याला करायचंय, पैसे वगैरे जायचं कलेक्टर ऑफिसला, आपण जाऊन साहेबाला भेटू आणि कागदपत्र करून सनी तुमच्या पगारी चालू करून देऊ.
काय म्हटले साहेब?
साहेबाला बोललोच नाही ना, आता बोलायचं भेटायचं तर बोललोच नाही ना साहेबाला. ते दोन चार जणीच गेलते ना मध्ये, मध्ये न गेलो ना आम्ही.
भेटलं ना आतमध्ये गेलो.
अं, भाऊ काय सांगाल, आज कलेक्टर ऑफिस मध्ये आले होते, काय विशेष?
संजयनगर, शंकरनगर, निळकंठनगर आणि आपल्या जालना शहरातील ज्या सर्व माता बहिणी आहे आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी जे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा महिला योजना असेल आणि जे अपंग असेल त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत पण ज्या योजना निसते जे बँकेमध्ये आणि तहसीलमध्ये फेरफटका मारू मारू त्यांचीच अतिशय म्हणजे हेळसांड होत आहे, त्यांची जी हेळसांड होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्यासाठी आज कलेक्टर साहेबांना आम्ही सर्व माता बहिणींच्या वतीने एक निवेदन देण्याकरता आलो होतो की ह्या ज्या वय वृद्ध माता बहिणी आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहे, की त्यांना आता ह्या वयामध्ये आपण शासनाच्या चकरा न मारता त्यांच्या घरी आपण एक असं शिबिर आयोजित करावं यासाठी. आणि इथं ज्या पगारी त्यांच्या सहा सहा महिने सात सात महिने ज्या महिला ज्या वयस्कर झालेल्या त्यांनी कुठं जायचंय की त्यांचं जे वय झालं म्हणजे तुमचं फिंगर येत नाही, इनव्हॅलिड फिंगर असं सांगतात. पण ज्या महिला आहेत मग त्यांनी जायचं कुठे? मग त्याच्यासाठी हे सरकार जे आहे तर त्यांनी आपण काहीतरी योजना करावं आणि त्यांना जे फिंगर येत नाही तर त्यांच्यासाठी आपण काय पर्याय व्यवस्था करायला पाहिजे यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आज आलो होतो. आणि आज सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये पण तहसीलदार मॅडमकडे, त्याच्यानंतर अजून जे काय मधातले ब्रोकर आहे ते फक्त यांच्याकडून पैसे करून घेतात आणि ते त्यांचं काम होत नाही. मग त्यासाठी यांचं कुठेतरी काम झालं पाहिजे आणि या सगळ्यांना त्यांच्या घरी तहसील कार्यालयाचं एक दिवसाचं शिबिर आपण आयोजित करणार आहे. तर आताच कलेक्टर साहेबांनाही सांगितलं की एक दिवस तुम्हाला पूर्ण तहसील कार्यालय तुमच्या प्रभागामध्ये येईल आणि त्यांची सगळ्यांच्या ज्या काही समस्या असेल एका दिवसात सर्व तिथल्या सोडण्याचा प्रयत्न करेल असं आता सध्या जे आपले कलेक्टर साहेब आहेत त्यांनी आम्हाला आता सध्या तसं सांगितलेलं आहे की लवकरच तुमच्या दारामध्ये पूर्ण तहसील कार्यालय राहील म्हणे. एक दिवसाचं पूर्ण त्यांचं जे करून ज्या कुठल्याही समस्या असेल मग त्याच्यामध्ये तहसीलच्या संबंधित त्या सगळ्या एकाच याच्यात मध्ये तुम्हाला ते करून देईल.
अं, आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, जे काही अं, निराधार योजनेचे जे काय संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अं, श्रावण बाळ असेल, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी काही एजंट मधामध्ये येतात आणि त्यांच्याकडून पैसे घेतात, मात्र त्यांना कुठेही त्यांचा लाभ मिळत नाही किंवा फक्त पैसे घेऊन निघून जाते. आणि हे भोळे बाबडी जनता जी आहे ते त्या आशाला अं, हे बळी पडते.
ब- बळी पडते ना मग ते.
मग अशासाठी तुम्ही नेमकं आता काय करणार ते थांबण्यासाठी?
मग हे थांबण्यासाठीच आम्ही ते सांगितलं साहेबाला की बाबा हे जे कुठेतरी थांबलं पाहिजे, तर हे जे ब्रोकरकडे न देता तुमचं तहसील कार्यालयच आमच्या प्रभागामध्ये एक दिवस आणा आणि त्यांना जे निशुल्क आपल्याकडनं जे आहे सगळ्यांना त्याचा एका दिवसात तिथं लाभ करण्याचा प्रयत्न द्या. तर आता कलेक्टर साहेबांनी ते अतिशय ते यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरच म्हणे तुमच्या दारामध्ये पूर्ण आमचं तहसील कार्यालय राहील याचं त्यांनी आम्हाला सगळ्यांना एक आश्वासन करून टाकलेलं आहे सध्या.
काय नाव?
करण पाटील जाधव.